नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये आपले खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला वाघाट्याची भाजी दाखवणार आहे. त्यासाठी मी हे एक वाघाटं घेतलेलं आहे. ही आषाढी एकादशीचा उपवास सोडायला भाजी केली जाते आणि ही फक्त आषाढ महिन्यातच ही फळं आपल्याकडे मिळतात, त्यामुळे ही भाजी तुम्ही नक्की खावा. आणि त्यात घालायला मी ही एक चमचा हरभऱ्याची डाळ एक दोन तास भिजवून घेतलेली आहे. आता हे वाघाटं मी चिरून घेते पहिल्यांदा. आता आपण वाघाट्याची भाजी कशी करायची ते बघूया. त्यासाठी मी ही कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यात हे दोन ते तीन चमचे तेल टाकून घेते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये फोडणीला मोहरी आणि हे जिरे टाकून घेतलेले आहेत. आता हा बारीक चिरलेला एक कांदा आहे, तो आपण तेलात टाकून घेऊया. कांदा आपला चांगला भाजून होईपर्यंत ही कोथिंबीर, खोबरं आणि ह्या सहा लसूण पाकळ्या आहेत, ह्या मी आता एकत्र चेचून घेणार आहे. कांदा आपला हा जास्त भाजायचा नाही आहे, चांगला मऊ पडला की आपण त्यामध्ये वाघाटं परतून घेणार आहे. कांदा चांगला मऊ झालेला आहे. हा दोन मिनटं परतल्यानंतर ह्यामध्ये आता हे एक चिरलेलं वाघाटं टाकूया आणि ह्या वाघाट्याबरोबरच ही आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ पण त्यातच टाकून घेणार आहे. हे चांगलं परतून घ्या. तेलात कांद्यात हे वाघाटं चांगलं एक दोन मिनटं आपण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कडूपणा पण कमी होतोय. बघा, हे थोडा वेळ परतल्यानंतर ह्यात आता आपण मीठ टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्या आणि एखादं मिनिटभर हे आपण असं झाकून ठेवणार आहे. पाणी सुटू द्या मिठाचं ह्याला, म्हणजे ही भाजी आपली पटकन शिजली जाते. हे थोडा वेळ झाकते. बघूया आता, बघायला कसं पाणी सुटले आणि वाफ पण छान आलेली आहे. आता ह्यात आपण टाकून घेऊया कांदा लसूण चटणी.
तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे टाका, तिखट तुम्हाला किती पाहिजे ते. चटणी टाकून थोडा वेळ परतूया. आणि हे आपण आता चेचलेलं लसूण कोथिंबीर खोबरं आहे ते पण त्यातच परतून घेणार आहे. हे थोडा वेळच परतून घ्या, कारण कोथिंबीर जास्त वेळ जर तेलात परतली तर ती काळी पडते, म्हणून ही थोडा वेळ परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये आता आपण एक चिंचेचे बुटूक टाकूया. ते वाघाट्याचा कडूपणा आणि तुरटपणा कमी होण्यासाठी चिंच गुळाचा वापर करायचा आहे आपण. चिंच आणि हा गूळ टाकूया. आणि एक चमचाभर आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, कारण आपण ह्याच्यात लसूण कोथिंबीर खोबऱ्याचा वापर भरपूर केलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. मी फक्त एकच चमचा हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. आता चांगलं एकसारखं परतून घ्या. ह्यामध्ये पाणी ओतून आता ही आपण भाजी चांगली शिजवून घेऊया. कारण डाळ शिजण्यासाठी एवढ्या पाण्याची आता ह्या भाजीला आवश्यकता आहे. हे आता मी झाकून भाजी भाजी शिजवून घेते. हे उघडी शिजवायची नाही भाजी, कारण कारला असो किंवा वाघाटा असो झाकल्यानंतर त्याचा कडूपणा कमी होतो, त्यामुळे ही झाकून ही आता भाजी मी शिजवून घेतो. बघा मैत्रिणींनो, माझी वाघाट्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद. ही पाच मिनिटात आपली भाजी तयार होणार आहे. बघा, चमचमीत अशी ही वाघाट्याची भाजी तयार झालेली आहे.